भारतीय राज्यघटनेचं जे चौथं प्रकरण आहे हे राज्यांच्यासाठी मार्गदर्शक तत्वांचं प्रकरण असं त्याला म्हटलं जातं. मूलभूत अधिकारांच्या प्रकरणानंतर हे मार्गदर्शक तत्वांचं प्रकरण येतं. त्याच्यात अनेक कलमं आहेत, पण त्यातली सुरुवातीची जी काही कलमं आहेत ही या देशामधली आर्थिक विषमता कमी करण्यासाठी राज्याला किंवा राज्यावर काय जबाबदारी आहे ही सांगणारी कलम आहे. त्याच्यातली सर्वात महत्त्वाची कलमं जर कुठली असतील तर शिक्षणाचा अधिकार, रोजगाराचा अधिकार आणि उपजीविकेच्या साधनांचा अधिकार. राज्यघटनेची निर्मिती होत असताना डॉक्टर बाबासाहेबांनी असा एक प्रश्न उपस्थित केला होता की आपण संसदीय लोकशाही स्वीकारत आहोत, एक व्यक्ती एक मत यांना आपण संपूर्ण सगळी नागरिक एका पातळीवर आणत आहोत, राजकीय समानतेची भूमिका आपण घेणार आहोत, पण या देशामध्ये जी एक बटबटीतपणे समोर येणारी आर्थिक विषमता आहे आणि बाबासाहेबांच्या काळातल्यापेक्षा आज तर ती आर्थिक विषमता भयानक वाढलेली आहे, या आर्थिक विषमतेच्या संदर्भामध्ये काय करणार असं बाबासाहेब प्रश्न विचारतायत. आणि ते पुढे असं म्हणतात की पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये, संसदीय लोकशाहीमध्ये दर पाच वर्षांनी बदलणारं जे सरकार आहे त्याच्या इच्छाशक्तीवरती तुम्ही आर्थिक विषमता कमी करण्याचा कार्यक्रम ठेवू नका. तर बाबासाहेबांचा उपाय असा होता की संपूर्ण शिक्षणाचा अधिकार, चांगल्या शिक्षणाचा अधिकार, रोजगाराचा अधिकार आणि उपजीविकेची साधनं मिळवण्याचा अधिकार, हे तीन अधिकार आपण फंडामेंटल राईट किंवा मूलभूत अधिकार म्हणून देऊया, जेणेकरून आलेलं प्रत्येक सरकार त्याला बांधील राहील, कारण मूलभूत अधिकारांना न्यायालयाचं संरक्षण असतं. संविधानामधले जे इतर कायदेशीर अधिकार आहेत त्याला न्यायालयाचं संरक्षण नसतं. परंतु संविधान सभेतल्या बाकीच्या सदस्यांनी अशी भूमिका मांडली की भारताचं स्वतंत्र, नुकताच भारत स्वतंत्र झालाय आणि हे नवं सरकार गरीब सरकार आहे, इंग्रजांनी लूट केलेली सरकार, या सरकारची लूट केलेली आहे, खजिना रिता आहे, शिवाय हिंदू मुस्लिम दंगे आणि फाळणीच्या जखमा देश सोसतोय, अशा वेळेला एवढी मोठी जबाबदारी भारत सरकारवर टाकू नये आणि हे होऊ शकलं नाही. मला असं वाटतं की खरं म्हणजे कुठलंच सरकार कोणत्याही काळात गरीब नसतं, तर सरकारच्या तिजोरीचा प्राधान्यक्रम काय हाच महत्त्वाचा विषय असतो. एकोणीसशे पन्नास साली भारत सरकारचा जो अर्थसंकल्प होता, म्हणजे एक वर्षात सरकारजवळ खर्च करायला किती पैसे असतात, तर तो साधारण तीनशे सेहेचाळीस कोटी रुपयांचा होता. आणि मागच्या वर्षी जो दोन हजार अठरा साली अर्थसंकल्प मांडला गेला या देशाचा, तो चोवीस लाख कोटी रुपयांचा होता. काही अर्थशास्त्राचा अभ्यास असणारे लोक असं म्हणतात की उद्योगपतींना ज्या सवलती दिल्या जातात त्या जर आपण त्याला काटछाट केली तर अर्थसंकल्प आपला आणखी वाढू शकतो. पण चोवीस लाख कोटी रुपये ही पण कमी रक्कम नाही. म्हणजे भारत सरकारची खर्च करायची ऐपत ही त्यातला इन्फ्लेशनचा थोडा मुद्दा वजा जरी केला तरी प्रचंड प्रमाणात वाढली आहे. अशा वेळेला मला असं वाटतं की संविधानाबद्दल आस्था राखणाऱ्या माणसांनी केवळ संविधानाला हात लावू देणार नाही अशी भूमिका न घेता संविधानानं जे उद्याच्या भारताचं स्वप्न बघितलेलं आहे त्या स्वप्नाला अधिक बळकटी देणाऱ्या दुरुस्त्या आपणच मागितल्या पाहिजे.
संविधानातल्या बदलाला आपला विरोध आहे, संविधानातल्या दुरुस्तीला नाही. आणि विशेषतः संविधान जे स्वप्न पाहतंय उद्याच्या भारताचं, त्या स्वप्नाला अधिक बळकटी देणारी दुरुस्ती ही मी आत्ता म्हणतोय ती आहे की शिक्षणाचा अधिकार, रोजगाराचा अधिकार आणि उपजीविकेची साधनं मिळण्याचा अधिकार जर आज आपण फंडामेंटल राईट म्हणून देऊ शकलो तर ती आर्थिक विषमता कमी करण्यासाठी एक फार मोठं पाऊल ठरेल. आज आर्थिक विषमतेचं जर चित्र आपण बघितलं तर एका बाजूला ते जवळपास एकास हजार एवढ्या पातळीवर पोहोचलेले मुठभर लोक ऐशोरामामध्ये जगतायत आणि बहुसंख्य नागरिकांना प्राथमिक सुविधाही मिळत नाहीत. भुके कंगाल लोक आहेत असं मी म्हणणार नाही, पण त्यांच्या ताटात जे येतंय ते पुरेसं पोषण करणारं पण नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की अडतीसावं कलम, एकोणचाळीसावं कलम, एक्केचाळीसावं कलम ही जी महत्वाची कलम आहेत आर्थिक विषमता कमी करण्यासाठीची, त्यांना म्हणजेच शिक्षणाचा अधिकार, रोजगाराचा अधिकार आणि उपजीविकेची साधनं मिळवण्याचा अधिकार हे फंडामेंटल राईट बनावेत यासाठीची एक चळवळ संविधानावर आस्था ठेवणाऱ्या लोकांनी सुरू केली पाहिजे. येत्या निवडणुकांच्या मध्ये या मुद्द्यांचीही चर्चा होऊ शकते हे आपण बघितलं पाहिजे.